आता चालू. चला येऊ का? ओके, धन्यवाद. झालं का? महाप्रसाद चालू आहे बघा इथे स्वामी समर्थचा. हे आहे का चमचा? हां बघा, हां यूट्यूब दिसेल, दिसू द्या. अहो, देवाच्या रूपामध्ये आहे तुम्ही, भियाला काय द्या की आम्हाला कशा तरी. राहू द्या ना, काय होतं? हे आपल्याकडे हे आहे तुमचे. बघ द्या, आलेले आहेत, आलेले आहेत. घ्या घ्या, थोडं थोडं घ्या, देवाचा प्रसाद आहे. बघा प्रसाद घ्या लागले, या पुढे या. बघा या ठिकाणी.
तो इथं प्रसाद कमी आहे.
आणि इकडे चला की. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आहे ना मंदिर मस्त आहे बघा वरून असं. अरे इथंच बसा की, इथं बसा, राहू दे का इथं असं धरा. बघा मित्रांनो, बघा अशा प्रकारे आहे ना हे पूर्ण आहे ना असं हे आहे. हे बघा शूटिंग पूर्ण केली आहे असे. हे वरून असं आहे मंडप बघा. आता येतेच बघा. बघा इथे स्वामी समर्थचे भक्त आहेत हा. ते श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. बघा साक्षात आम्हाला इथं प्रसन्न झालेले आहेत बघा.
आम्ही साने चौकात राहतो इथं, तिथून येतो.
टॅक्स कन्सल्टंट आहे ना?
हां.
बरोबर.
राहू द्या कार्ड वगैरे आपलं.
हो, आहे ना कार्ड.
सर्व आपण ट्रस्टचे सर्व ऑडिट करतो ना, चॅरिटीच्या अंडर खाली सर्व. आम्हाला मंदिर माहीत नव्हतं पहिले, यूट्यूबवर बघून आम्ही आलो इथं. आता एक वर्षापासून आमचं चालू आहे. चला, येतो मग. स्वामी समर्थ.
घाटे कुठले घाटे?
हा.
घाटे कुठले?
नांदेड, नांदेडमध्ये मुख्य आहे. का असेल तर सांगा मग. बघा, हे बघा, स्वामी समर्थ जे आहे ना या ठिकाणी बघा. बघा, रजनीगंधा स्वामी समर्थ मंदिर, स्वामी समर्थ. बघा, प्रकट दिन सोहळा. बघा, हे मंदिर असं आहे बघा. हे बघा, कूलर असे लावलेले आहेत. हे बघा, हिरवं झाड आहे. हे मंदिर असं आहे. बघा, मंदिर असं आहे वरून बघा. बघा मित्रांनो, बघा, पाहू शकता. लाईक करा, जा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा बघा. हा, घेतो थांबा. बुधवार 3 एप्रिल, गुरुवार श्री स्वामी समर्थ आरती स्वामी, शुक्रवार 5 एप्रिल, 7, 8, 9, 10, 10 तारखेला बुधवार एप्रिल स्वामी समर्थ आरती, स्वामी समर्थ प्रकट.
कीर्तनकारी हा बाप अक्रूर महाराज साखरे यांचं 8 तारखेला कीर्तन आहे, 7 ते 9:30. आणि हे गुरुवैरे काय यांचं 9ला गुरुवैरे हा बाप्पा महाराज संजय रावजी गोंधळ हे 9 एप्रिल.
चला ना आता पण जरा.
बघा मित्रांनो, अशा प्रकारे हे आहे. बघा मंदिर दुरून दिसलेलं छान आहे बघ किती. बघा मित्रांनो, बघा पाहू शकता या ठिकाणी लाइटिंग पण चालू आहे. बघा छान छान. अरे माझं बूट कुठं आहे इथं? माझं तिथंच आहे वाटते. कोण्या ठिकाणी ठेवलो मी? हा ना ना ठेव ठेव. काय कूलर आहे, किती हवा आहे जोरात. बाबा बाबा, लय जबरदस्त. बघा मंदिर कसं छान दिसू लागले बघा.
खिचडी खावा पाहिजे.
चला बघा इकडे लाइटिंग आहे, वरून दाखवेल बघा हे असं.
सरका.
बघा मित्रांनो, इथं महाप्रसाद आहे. चला बघा इथं दिलेली आहे, टेस्टिंग बघू आपण. खूप छान आहे बघा.
आम्ही प्रसाद खाल्ल्या. आमचे घाटे साहेब खायचे होते, ते व्हिडिओ भरत होते म्हणून ते आता खाल्ल्या ते.
आम्ही घेतलाय प्रसाद घेतलाय.
इथं स्नेल थांबलेली आहे मस्त. हे बघा बिचारी हसते जरसं.
करायचं आता तेव्हा गोल्डन प्ले बटन आहे ना, सिल्वर सिल्वर सिल्वर.
रजनीगंधा कॉलनी आवडते हे, रजनीगंधा कॉलनी. इकडून बंद केलं वाटतं गाड्यांचं.
उद्या आमचं इंग्लिशचा पेपर आता. फक्त 3 दिवस राहिले आता सुट्टी. झालं का?
ते तिकडे नेऊन टाक, ठेवून येते तिथं.
थांब.
जुने जरा बघा तिथं पळत जा.
झालं का?
हां मित्रांनो, आमचा प्रकट दिन कसं वाटला तुम्हाला बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि पटपट पटपट पट 1 मिलियन सबस्क्राईब मारून टाकून द्या आमच्या चारही चॅनलला.